एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
माँ जिजाऊंसह बाल शिवाजींचा पुतळा नियोजित स्थळी स्थापित. लवकरच शहरातील 24 महापुरुषांच्या पुतळ्यांचे होणार लोकार्पण. आमदार गायकवाड. बुलढाणा शहरात विविध ठिकाणी 24 महापुरुषांचे पुतळे बसवण्याचे काम अंतिम टप्प्यात आले असून आज 29 डिसेंबरला शहरातील जयस्तंभ चौकातील नियोजित ठिकाणी राजमाता माँ जिजाऊ यांच्यासह बाल शिवाजींचा पुतळा क्रेनच्या साहाय्याने स्थापित करण्यात आला. यावेळी उपस्थित आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा शहरातील सर्व महापुरुषांचे पुतळे येणाऱ्या 20 तारखेपर्यंत बसवण्यात येऊन त्यानंतर 15 ते 20 दिवसांमध्ये या सर्व पुतळ्यांचे एकाच दिवशी विविध मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी BCCNशी बोलताना दिली.
बुलढाणा शहरामध्ये जवळपास 24 महापुरुषांचे पुतळे, त्यांचं स्मारक या ठिकाणी साकार होत आहे. त्या माध्यमातून हा नववा पुतळा राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ आणि बाल शिवाजी. राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा पुतळा हा जमिनीपासून म्हणजे फाउंडेशनपासून 16-17 फुटाचा आहे. शिवरायांचा पुतळा हा 9 ते 10 फुटाचा आहे. जिजाऊंच्या पुतळ्याचं वजन हे जवळपास 1600 किलो आणि शिवरायांच्या पुतळ्याचं वजन हे जवळपास 800 किलो आहेत. असे सगळेच पुतळे येणाऱ्या 20 तारखेच्या आत सगळ्या शहरामध्ये बसून त्या पुढच्या 10-15 दिवसामध्ये एकाच दिवशी एकाच वेळेला सगळ्या स्मारकांचं, सगळ्या पुतळ्यांचं लोकार्पण लाखोच्या संख्येमध्ये राज्याचे प्रमुख एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा आदी आदित्यनाथ आणि आले तर अमित शाह आणि संपूर्ण समाजाचे जेवढे स्मारक आहेत त्यांचे अनुयायी, शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा पार पडणार आहे आणि त्याचीच पूर्वतयारी म्हणून आज जिजाऊ साहेबांचा पुतळा या ठिकाणी आम्ही बसवत आहोत.